आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
कुठे चालली रिया तू?
आज आमची डेंटल अपॉइंटमेंट आहे, माझ्या दादींची आणि माझी फक्त.
हम्म.
माझ्या मम्माची नाही, पण ती येते.
हा, मला सोबत यावं लागेल.
हा.
जा तू एकटी, मी काही येत नाही.
का बरं?
जाऊ दे, तू बस तिकडे व्यवस्थित. आता बसते ना, आता मोठी झाली ना तू.
नाही.
आता तू व्यवस्थित बसते.
नाही, अजून तर नाही बसत आहे.
रिया, रिया, आणि अपॉइंटमेंट झाल्यावर डॉक्टर काय देतात ग गिफ्ट?
गिफ्ट काहीतरी देतात वाटतं, आज जे मी घेते.
काय देतात डॉक्टर?
असं का मला मागच्या वेळेस किचन दिलं होतं, आता माहिती नाही काय देतील, किचनच देतील.
तुला म्हणून आवडते ना डेंटल अपॉइंटमेंट?
हो हो.
लहान मुलांना छान वाटावं ना म्हणून ते काहीतरी गिफ्ट देतात.
अच्छा, नाही तर मग ते रडायला लागतंय.
ए, मुलं रडायला लागतात. स्नो पडलाय आणि आता जातोय आम्ही डेंटल अपॉइंटमेंटसाठी. रिया, जायचं आता मग?
हो.
रेडी?
Yes.
बसली मस्त?
येस.
चला जाऊया.
मी माझ्या कारशीट मध्ये बसलीये.
कारसीटमध्ये बसली, घाबरणार नाही ना?
नाही.
मजा येते ना तुला डेंटल अपॉइंटमेंट असली का?
हो. हे सीडी प्ले जाने तू from Mohit Chhaava
On Spotify.
on Spotify.
आलो आम्ही सनरिच डेंटल, फॅमिली डेंटलला.
या हवा चालू आहे. याला सनग्लास.
हा, डॉक्टरकडे आली.
डॉक्टरकडे कुठे नाही आपण.
रिया, रियाची केस खूप वाढले असं नाही वाटत?
बॅग पण घेऊन आले. हा, कट करायचे.
बघू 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 रिया,
नको.
<laughs> नको, कट करायचे.
नको.
कोणती कॉफी ट्राय करायची आहे
नको बा.
रिया?
नको रे बाबा, नको रे बाबा, मी तर किती.
रिया, तुला <laughs> तू काय पिते का कॉफी? तुला ऑर्गॅनिक चाय.
ऑर्गॅनिक चाय.
चाय घ्यायची?
नको बाबा, मी इकडची कुठलीही कॉफी ट्राय करत नाही कधीच.
आपण फक्त ते टीम हॉर्टन्स मध्ये फ्रेंच.
फक्त आपण टीम हॉर्टनची फ्रेंच व्हॅनिला बस.
मम्मा, कधी जायचं आपल्याला मॅडम?
आता येईल, आता तुझा नंबर येईल. जायचं.
जाऊया.
Let's go. चला.
You wanna make sure it's nice and clean. Excellent. Can you open nice and big? Ah, good. I can't wait to show you this one. Wow, that one looks like a unicorn. Yeah, a little bit more. Amazing. Are you okay?
म्हटलं ना तुला गिफ्ट मिळेल.
हम्म.
बघू बघू
मला ब्रश मिळाला, मला गॉगल मिळाला.
बघू रिअल, दाखव.
गॉगल करून बघायचं मला.
माझा मला हे पाहिजे.
उगीच रडत होती तू, उगीच नंतर तुला रडू आलं.
हं? अच्छा, हे मिळालं. अजून दिस वन, हे वन, हे मिळालं.
हम्म. हा. वाव, अजून?
अजून हे मिळालं.
अरे वा.
आणि अजून हे मिळालं.
पेस्ट, टूथपेस्ट मिळालं. अजून?
आणि दिस वन. मग ते फोडलं कारण माझे दात चेक केले.
ओके.
हा.
वाव, मस्त.
बघितलंच नाही घाल.
भारी होती तुझी तर डेंटल अपॉइंटमेंट. अहो. <laughs>
डोळ्यांना ऊन लागणार नाही मला.
हे तर ऊन लागणारच. <laughs> तर पण या डॅडींची अपॉइंटमेंट सुरू आहे, तोपर्यंत आपण डॉलरामाला जाऊन यायचं का बाजूला?
हे हा. अ, हो.
चल आपण फिरून येऊया.
कि- मम्मा, किती गिफ्ट मिळाले मला?
येस. हो ना, किती गिफ्ट मिळाले?
टोटल थ्री मिळाले.
Total three.
चल.
थंड आहे, खरंच थंड आहे. कसा पडतोय कसा पण.
ये रे ये.
थंड वाजली.
चलो. अरे दिसत रिया, काय
हा. होय.
होळीची तयारी?
मी मी सगळ्यात जास्त डॅडींना कलर लावला. चालेल?
अरे मी पण.
मी पण मी पण ओला असतो तो कलर असा.
ओला नाही, सुका असतो.
ओला नसतो तो, कोरडा असतो तो.
अच्छा.
हम्म, धुळ्याला तर मस्त, बापरे, पाणी बिणी एकदम.
लाव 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 लाव, जास्त लाव, जास्त लाव, जास्त लाव, जास्त लाव.
लावायला लावायला.
अरे नको रे, नको रे, नको रे, नको रे, नको रे.
Happy Holi daddy.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi, happy Holi,
Happy Holi. थांब रे, डॅडींसाठी राहू दे.
बाबा मी लावतो.
happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi, happy Holi. अरे तुला भरतो थांब, अरे तुला भरतो मी.
Daddy आले तर डॅडी आले तर जोरात करावं लागेल.
अरे अरे अरे
तुझ्या डोळ्यात.
थांब थांब रिया, एक मिनिट प्लेट पकड.
नाही नाही, जाऊ. हॅपी होली.
रिया, प्लेट पकड, आपण पुन्हा डॅडींना भरू.
हॅपी होली.
अरे बापरे, अरे बाप,
ए, तुझ्या डोळ्याला लागलं.
अरे बापरे, अरे बापरे.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi, happy Holi,
Happy Holi.
हा मग मम्माला पण आता पूर्ण भरतो आपण.
Happy Holi. नको नको नको.
Happy Holi.
Happy Holi.
happy Holi.
अब मागच्याच कोण कोण होता रिया?
मी,
नाही, अजून कोण होता?
नाही, अजून कोण होतं मागच्या वर्षी?
बा- बाबा, तू, मी.
हम्म, आपण अरे अरे थांब थांब, थांब,
मजा आली होती मागच्या वर्षी पण मम्मी पप्पा होते.
हम्म.
आपण इथेच खेळलो होतो है ना?
हा
बाहेर स्नो आहे तर बाहेर स्नो आहे
होली खेले रंगुली,
बाहेर स्नो काय नाही करू.
तर काही नाही खेळू शकत आपण.
होली खेले, केसात गेलं ना.
अरे अरे अरे
जर मस्त समर असता तर मस्त पाणी पाणी
होली खेले.
मस्त.
खेळलो असतं.
हा
रियाने रियाला असं पाण्याने ओलं केलं असतं. काय ग रिया?
का रिया?
हा, तर आपण ना खालूनच लावूया.
हा हा
होली खेले रंगुलिया,
ये इकडे होली खेळू.
होली खेले र.
होली खेले रंगुलिया,
लागेल तर. अरे थांब मला तुला पण धरेल. ये
तुझ्यासाठी आम्ही खेळलो, तुला होळीचा फील यावा, नाहीतर काही खेळत ना.
नाही तर कंटाळा आले एवढं. हा ना, एवढ्या थंडीमध्ये काय खेळायचं असं होऊन जात नाही रिया?
तिघ जण सगळे तिघ जण होते, म्हटलं जाऊन दे.
एवढ्या थंडीमध्ये काय खेळायचं रिया?
रिया, तुला ही आवडली का पाण्याची खेळायचं आवडतं?
पाणी
बाप्पा. लाव अजून, लाव अजून, लाव.
हे कोणतं आहे असं?
चेहऱ्याला लाव जा ना. मम्मा थोडी लावणार आहे, पहिले तू तर लावून घे व्यवस्थित. तू लाव व्यवस्थित, लाव लाव लाव.
बापरे, हे तर सगळं. अरे बापरे,
रियाला तर मजा येते. हं? हे किती कलर सांडलाय खाली.
जवळ बाहेर खेळतोय.
अरे अगं अरे तिला तर मजा ये. बस बस,
रिया बस
आता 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 काय
आता काय खरं नाही. कर कर कर.
आता आता आता
बस बस रिया बस.
आता आता
रिया मला आवरायचं टेन्शन येतंय.
आता आता
रिया बस
आता आता आता
लाव लाव. रिया तुझे पावलं दाखव बस. अरे बाप रे, रियाने तर चांगलंच भरलंय. का ग रिया?
पूर्ण होम भरून टाकलं.
अरे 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 तिला मजा येते.
बस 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 रिया बस.
बाप रे,
हे सगळं मी केलं. अजून
अजून खेळायचे. रिया कशा हट्ट करते, कशी खेळ
प्लीज प्लीज प्लीज
पाच दहा मिनिट दहा मिनिट.
झाली ना आता. आम्ही पण लहानपणी असंच करायचो, अजून खेळू द्या, अजून खेळू द्या.
please please.
Monika लागली कामाला. रिया तू हेल्प करणार होती ना?
अरे कुठे पाडलं, कुठे पाडलं रिया?
रिया रिया हेल्प करणार होती.
कुठे पण गेला बघ कलर, आपलं घर खराब होत आहे. आता काय करायचं रिया?
काय नाही काय नाही, होऊन जाईल म्हणा. ते ते आत पण घुसलं ते कॉर्नर.
कुठे कुठे गेलं ते कॉर्नरला? हे बघ, हे आतमध्ये सगळं गेला कलर.
ते काय नाही, होऊन जाईल. सांग मग मला, मी करून घेईल की.
मी करून घेईल. मी पारच करतो.
कधी करशील?
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी आलं म्हणजे बातले आलं आलं बातले.
अरे काय करताय दोघं? रिया
ये पाणी
आता बाहेर मन नाही भरलं, शेवटी बाथरूम मध्ये पाणीच पाहिजे होतं.
पाण्याचं पाहिजेलच होतं तिला काय.
मस्त असे स्नोफ्लेक्स पडले. वाव, मस्त दिसतंय एकदम.
Good morning Riya.
Good morning.
आज सॅटरडे, आज डॅडीना सुट्टी आहे.
हा, हे बघा सॅटरडेचं इकडे.
इकडे इकडे वे इकडे बघ, इकडे येतो. दाखव तुला आजची काय तारीख आहे. एक मिनिट थांब, असं टर्न कर. हां पकड.
हम्म
हा मार्च महिना, आज शनिवार पंधरा तारीख, फिफ्टीन वन फाईव्ह फिफ्टीन.
हम्म हा फिफ्टीन. खूप कलर लावला गाल,
<laughs> पकडा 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 असं करत होते.
खूप खूप. आणि असे पकडा पकडा पकडा.
काल आम्ही मस्त रंगपंचमी खेळलो, मज्जा आली ना रिया तुला?
हो, खूप मजा आली.
वाटलं का आता इंडियासारखं खेळलो असं वाटलं का?
नाही, मला पाणी पाणी खेळायचं.
हा नंतर नाही का खेळली पाणी बाथरूम मध्ये डॅडींसोबत, विसरले की काय?
हो, खेळलो होतो,
खेळली खेळली, रियाला पण मजा आली, छान वाटलं तिला पण.
पण मला अजून खेळायची.
आम्ही तुझ्यासाठी खेळलो खरं, आम्हाला नव्हतं खेळायचं.
अच्छा.
असं वाटत होतं की एकटं एकटं काय खेळायचं, पण आम्ही तुझ्यासाठी खेळलो.
हा.
पण नंतर अरे बापरे, क्लिनिंगला एवढा वेळ लागला आम्हाला, कारण की खाली सगळं भरलं होतं पूर्ण, तर ते क्लीन करण्यातच आम्हाला एक दीड तास गेला. आणि मग त्यानंतर आम्ही जेवलो, खूप उशीर झाला, पण मजा आली है ना रिया? आम्ही रियासाठीच खरं खेळलो की तिला छान वाटावं, कारण व्हिडिओ कॉलमध्ये तिने पाहिलं होतं की सगळे तर रंगपंचमी खेळताय, आपण का नाही खेळते.
हम्म.
वेदर छान असतं तर आम्ही नक्की बाहेर खेळलो असतो, पण वेदर छान नसल्यामुळे, स्नो पडत असल्यामुळे आम्हाला घरात खेळावं लागलं.
हो.
हो.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.